तर नमस्कार मित्रांनो, आज रविवार, श्रावण संपला की आपण हजर झालो आहोत दशरथकडं.
भाऊ, जेवायचं?
दशरथने प्रेमाने आपल्याला बोलिलं, हे डब्बा सुद्धा आणलाय. ए धरे.
कोणी बोलले तुला? ए यार. काय रे ते गिऱ्हाईकाच्या टायमात तुझं गाणं असतं.
पार्सल तुझे आणि पीस जरा टाईट टाईट लाव. पैसे रोख घे.
मटण संपलं.
हा.
मटण संपलं.
संपलं? मला काय करायचं? आदळ आपट करू नको माझ्यापुढं. तू बाय आणि आदळ आपट करू नको.
तुला माहिती आहे ना बाई आहे का गडी?
तेच म्हणलं, आदळ आपट करू नको.
तुला माहिती म्हणून म्हणलं.
हो. कुठं बसू?
कुठं बाहेर बसू, कुठं बसू म्हणजे?
हॉटलाच्या बाहेर.
हा.
कुत्रे काय मी?
हा, तर मनाची काय गरज आहे मला?
तेच म्हणलं.
होय दादा, मी काय बोलू माझ्या तोंडाने कुत्र तुला?
हा, नाही, नाही.
पत्रकार माणूस आहे, हो.
दारात कुत्र्याला दारात बशीत कुत्र्याला.
पत्रकार माणूस आहे ते. जेवायला.
ए यार, मला भूक लागली ए.
जरा मला ऐकूच कमी आलेलं आता.
तुला म्हणजे काय मार खायचा आला काय जेव्हा? हा.
कुत्रे भूक होती ते.
तर मित्रांनो, ह्याला समजून सांगा, नाही तर हे आज माझा लय मार खाणार आहे, कारण मला लय लागली प्रचंड भूक आणि हे असलं करायला. ह्याला समजून सांगा सगळे मित्रांनो.
अरे मी कवा तयार आहे तू संग.
अरे माझा नाद लागू, माझा नाद करू नको भाई तू.
ना, तू फक्त बोलून जिरवायचं, तू करून काय
बरं का, तू माझ्या नाद लागूच नको. तुझा तुझा कार्यक्रम 2 मिनिट लागेल मला करायला.
कोंबड्याचं मुंडकं कसं पिरगडते?
हॅलो.
हा, हॅलो.
हा.
हा. तसं कडक.
हा, बोल ना.
असंच कानाला मोबाईल लावायचं आणि बोलव म्हणायचं.
हॅलो.
ए.
अरे लवकर काय करा, बाजारात या 5-50 लोक घेऊन.
5-50 नाही, लाख माणसं घेऊन ये.
या दसऱ्याचा कार्यक्रम करायचा आहे. मामा, ह्याला समजून सांगा.
त्याला सांगा.
ह्याला समजून सांगा.
कापे, बोलो, उसको सौ को भारी है वहाँ के.
उद्या, हा, उद्या हॉटेल राहील हे, पण हे राहायचं नाही.
हो, तू आज तुझी गरज आहे बाबा आम्हाला.
जीवाला सांभाळ म्हणा त्याला, जीवाला सांभाळ.
बाबा, तुझी गरज आहे आम्हाला, तस करू नको.
हा.
हो.
मटणाचं काय, आज नाही, आज नाही, उद्या नाही मटण.
उद्या काय खाल्लं तर पुन्हा अजून तू म्हणशील असं काय झालं.
हा.
सांभाळून राहा बाबा.
सांभाळून राहा.
लागू नको.
आम्हाला कार्यक्रम करायला वेळ लागत नाही.
माणूस आहे.
हा.
हो, नसल्याला कुठाला काय करू नको.
व्यवस्थित राहा.
जा आपलं खीर करू नको महिला, तर मी नाही जेवलो, माझ्या पोटात कालवा
नाही तर, नाही तर तुझा कार्यक्रम करेन बेटा पटकुनी मी.
यार, कार्यक्रम करा बोलो यार उसको सलीम भाई.
तू कुछ नहीं कर सकता उनका.
हाँ.
उनका कुछ नहीं कर सकता तू.
तो मैं अभी ये टाइम को धंधे पे है ना, तो उसको बोलो बाहर आओ बाद में.
शाम को मिल.
हाँ, शाम को मिलता मैं.
12 बजे के बाद कभी मिल तू.
कभी भी मिलता मैं.
तेरा कार्यक्रम को 2 मिनट लगेंगे हम खाली.
अरे मटण असेल दुकान संपलं म्हणतो त्याला.
हो, बघ, ह्याला जरा समजून सांगा जरा.
लोकांना.
त्याचं बिल तू देणारस का?
अरे देतो काय?
हा, बघ.
पैसे टाकीत आहे. ए, देणार म्हणणार, पैसे टाकीत आहे, तुझे द्यायला.
ते काय टाकायला ते? ए, बाकीच बोल नको तू.
द्यायला आहे का ते तोंडाकडे दाखव
घे, लगेच.
हा.
लगेच घे.
हे बघ पैसे.
पैसे लागते 30 एक रुपये.
अरे किती बी पैसे.
लगेच 60 रुपये नगदी देतो, 60 रुपये
हा, दे.
पैसे नाही त्याच्या पैसे जेवायला.
आहेत आहेत, ते पैसे पैसे आहेत.
ते तुझे कवा द्यावा?